मेन म्हणजे लग्नामध्ये देण्या घेण्याच्या ज्या पण साड्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला अशा बंडल टू बंडल, म्हणजे तुम्हाला 75, 85, त्याच्यानंतर 95, 105, 150, 185 अशा सगळ्या व्हेरायटी म्हणजे सगळ्या रेंजच्या साड्या तुम्हाला इथं भेटणार आहेत.
अच्छा, हा, बंडल टू बंडल इथं भेटणार.
ही साडी देखील तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 230 रुपयाला.
काय बोलता?
हां, बस्त्यासाठी तुम्हाला मिळणार आहे फक्त.
<laughs> तेव्हाच लोक येतात बस्ता बांधायला.
येस, एवढ्या भारी भारी साड्या
म्हणून लोक
हा, स्वस्त.
आणि एवढ्या स्वस्त.
जर तुम्ही दुसरीकडनं किंवा दुसऱ्या अदर ठिकाणी घेतला तर तुम्हाला साधारणतः ही साडी 350 ते 375 पर्यंत पडते. इथे तुम्हाला फक्त 230 येणार आहे.
200.
त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता मुनिया बॉर्डरमध्ये ही देखील साधारणतः 1500-2000 रुपयाची साडी आहे. ही तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 499 रुपयाला.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत गोवे नाक्यावर, म्हणजे मेन गोवे नाक्याच्या सर्कलवर आहोत. इकडे बघा, हा आहे कल्याण रोड आणि हा आहे Bhiwandi road.
कल्याणला Bhiwandi road.
So complete Sandeep हॉटेलच्या समोरच आहे होम मिनिस्टर साडी,
साडीज. आणि हा sari shop, home minister sari shop, महाराष्ट्रातला सर्वात मोठा शॉप आहे.
सर्वात मोठा. येस.
आणि इथे खूप लांबून लांबून लोक येतात, आपल्या आगरी कोळी लोक सुद्धा.
हा, आणि म्हणजे आपले आगरी कोळी समाजातील लोक बस्ती बांधण्यासाठी खास इथे येतात, बस्त्यासाठी. सो आपण पहिल्यांदा आलो या दुकानात. सो बघूया कसं आहे त्यांचे डिझाईन आहेत साड्यांच्या.
हा, साड्या कशा आहेत आणि किती स्टॉक आहे
आणि हा, एवढी मोठी बिल्डिंग आहे यांची होम मिनिस्टर साडीची, खूप मोठी भव्य दिव्य अशी बिल्डिंग आहे.
आणि 3 फ्लोअर त्यांचे साड्याचे आहेत.
3 फ्लोर आहेत साड्यांचे आहेत.
चला बघूयात आता,
सो चला, डिस्प्लेला तर भारी भारी साड्या लावलेल्याच आहेत. मॅडम आज साड्या घालून बघणार की दाखवणार?
बघू चला.
चला, आतमध्ये एंट्री केले आणि समोरच काउंटर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मस्त अशी मूर्ती सुद्धा आहे. नमस्कार शेठ, तर पहिल्यांदा आलो तर आम्ही आपल्या शॉपला व्हिजिट द्यायला.
नमस्कार.
तर मग कसं काय?
हा, आणि एवढं लांबून लांबून लोक, मी म्हणजे असं ऐकलंय का लांबून लांबून लोक बस्ता बांधण्यासाठी येतात, म्हणजे काय खासियत काय आहे आपली?
सर्वप्रथम तर मी तुमचं स्वागत करतो की तुम्ही शॉपमध्ये आज पहिल्यांदा आलात. मी तुमचंही फार नाव ऐकले, तुमच्या चॅनलचंही, तुमच्या व्हिडिओचंही.
येस, thank you.
आणि खरंच लांबून लांबून लोकं येतात, म्हणजे महाराष्ट्रातनं बऱ्याच कानाकोपऱ्यातनं म्हणजे लांबून लोकं येतात, कारण त्यांना त्यांना पाहिजे असले टेस्ट आणि त्यांना पाहिजे व्हेरायटी आणि रेट तो इथं मिळतो, कारण मार्केटपेक्षाही स्वस्त म्हणजे होलसेलपेक्षा स्वस्त मॅन्युफॅक्चरिंग भावामध्ये आपण साड्या देतो.
अच्छा, बरोबर.
सो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय दाखवणार आहोत पब्लिकसाठी?
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फटाफट जास्त टाइम न घेता तुम्हाला सिलेक्टेड मी कलेक्शन दाखवतो. जेवढे शक्य कव्हर करता येईल तेवढं मी तुम्हाला फटाफट कलेक्शन दाखवतो. म्हणजे आपल्या व्ह्युअर्स नाही तेवढं रेट आणि कलेक्शन दोन्ही दाखवतो.
रेट कलेक्शन दोन्ही दाखवू.
या
चला.
इकडे बघा, माल आलेलाच आहे.
हो, अच्छा, म्हणजे बोलल्याप्रमाणे बस्त्यासाठीच माल बघा रेडी.
अजून ओपन पण नाही केला.
शेठ, रोज एवढा माल असतो का?
रोज एवढाच माल असतो. आपलं हे ग्राउंड फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तीन माळे आहेत.
अच्छा, थर्ड.
त्याच्यामध्ये आता थोडासा माल म्हणजे आता रोज सकाळी जातो आणि येतो, तर भरपूर आहे.
हां,
मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे फ्लोअर आहे, सगळा स्टॉक पूर्ण कव्हर करणार आहे. या
ओके, चला.
होम मिनिस्टर, मी आहे होम.
होम मिनिस्टर,
एक बार जरा लगा कैसा दिखता है.
भारी वाटलं ना?
येस, मी आहे होम मिनिस्टर, मस्त आहे. चला,
तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे स्पेशली आगरी कोळी आणि महाराष्ट्रीयन टेस्टच्या तुम्हाला भरपूर साऱ्या साड्या मिळणार आहेत. मग त्या काठपदरच्या असो, फॅन्सी असो किंवा प्रिंटेड असो.
अच्छा,
तर मी तुम्हाला काही व्हेरायटी दाखवतो, ज्या प्रकारे तुम्ही हे पाहू शकता. अशा प्रकारे साड्या तुम्हाला त्यात भरपूर व्हेरायटी, डिझाईन, कलेक्शन. फक्त 75 रुपयाला तुम्हाला हे पीस मिळणार आहेत.
काय बोलता,
भारी.
फक्त 75 रुपयाला.
फक्त 75 रुपये.
पाऊचमध्ये देखील तुम्हाला मिळणार आहेत. फक्त 75% याची स्टार्टिंग होणार आहे. आणि मेन म्हणजे लग्नामध्ये देण्या घेण्याच्या ज्या पण साड्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला अशा bundle to bundle म्हणजे तुम्हाला 75, 85, त्याच्यानंतर 95, 105, 150, 185 अशा सगळ्या व्हेरायटी म्हणजे सगळ्या रेंजच्या साड्या तुम्हाला इथं भेटणार आहेत.
अच्छा, हा, bundle to bundle इथं भेटणार.
जर तुम्हाला सिंगल कलरच्या साड्या पाहिजे असतील, मग त्या एक देण्या घेण्यासाठी असतील किंवा
हो, हळदी लग्नामध्ये
हल्दीला, हा,
हळदीमध्ये बघतील तर अशा प्रकारच्या ह्या तुम्हाला सुंदर डिझाईनच्या साड्या मिळतील.
एकसारख्या साड्या लागतात.
याची किंमत मार्केटमध्ये 350 ते 400 रुपये आहे, परंतु होम मिनिस्टर होलसेल साडी डेपोमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार फक्त 199 रुपयाला.
वाव.
199 रुपयाला.
फक्त 199.
वाव,
तुम्ही रील सेव्ह करू शकता किंवा स्क्रीनशॉट देखील घेऊन येऊ शकता, कारण ही ऑफर फक्त व्हिडिओ घेऊन येणाऱ्यासाठीच आहे. त्याबरोबर तुम्हाला सिंगल कलरमध्ये अशा प्रकारचे डस्टी कलर देखील भरपूर सारे डस्टी कलर तुम्हाला मिळणार आहेत. आणि जर लग्नामध्ये सगळ्यात जास्त आपल्या लग्नामध्ये अशा प्रकारच्या पार्टीवेअर साड्या असतात, या
हो हो.
येस, हा,
पार्टीवेअर साड्यांची किंमत मार्केटमध्ये साधारणतः 2,000 ते 2,500 रुपयापर्यंत असते, परंतु तुम्हाला होम मिनिस्टर होलसेल साडी डेपोमध्ये ही फक्त आणि फक्त 799ला मिळणार आहे.
काय बोलता,
वाव.
हो, याच्यामध्ये 7 ते 8 कलर जिमीचे कपडा येईल.
हो, साडी भारी आहे.
त्याचबरोबर अशा प्रकारचे पार्टीवेअर्स जे मार्केटमध्ये बॉलिवूड स्टाईल आपण म्हणतो,
हा, वाव, साडी बघा.
अच्छा, हा, बॉलिवूड स्टाईल साडी भारीच आहे.
तुम्ही
जवळ येऊ दे जरा. <laughs>
साडी बघा, सुंदर असं कलेक्शन आहे, सुंदर डिझाईन आणि साडी फील केल्यानंतर वाटेल याची रीत मार्केटमध्ये याची किंमत 6,000 ते 7,000 रुपयामध्ये असते, परंतु होम मिनिस्टरमध्ये फारच स्वस्तात तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारच्या डिझायनर कलेक्शन हे तुम्ही पाहू शकता.
हा कोणता कपडा आहे?
ह्याला जिमीचू म्हणतात.
अच्छा.
जिमीचू,
हा नवीन कपडा आलेला आहे जिमीचू. याच्यामध्ये पूर्ण काम केलेलं आहे, याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी आहे, स्टोन आहे, जरदोसी वर्क आहे. अशा प्रकारच्या साड्या जर तुम्हाला अजून जर काही युनिक दिसायचं असेल जर लग्नामध्ये तर अशा प्रकारच्या ट्रेंडिंग कलेक्शन हे
हा, वाव, भारी आहे.
वाव, भारी आहे.
तुम्ही बघा. हा पट्टा तुमच्या खाली बॉर्डरला येईल
अच्छा.
घातल्यानंतर. आणि खूपच लेटेस्ट लेटेस्ट आणि इंग्लिश कलर्स आहेत, ज्यामुळे तुमची पर्सनॅलिटी ही उठून दिसेल.
उठून दिसेल.
त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता बॉक्समध्ये जर म्हणाल तुम्ही कॅटलॉग आपल्याकडे 175 रुपयापासून कॅटलॉग साडी
बॉक्स.
अच्छा.
चालू होते. तुम्ही पाहू शकता 175 पासून स्टार्टिंग आहेत अशा प्रकारच्या या सगळ्या असे तुम्हाला कलेक्शन मिळेल.
अच्छा. कलेक्शन.
आणि जर तुम्ही अजून देण्या घेण्याच्या जर साड्या म्हणाल तर ही तुम्ही साडी पाहू शकता, सुंदर अशी ट्रेंडिंग साडी आहे. ही साडी तुम्हाला ही गेस करा, ही फक्त आणि फक्त तुम्हाला मिळणार आहे 250 रुपयात.
काय बोलता?
मस्त कपडा बघा हात लावून.
हा ही साडी
250 रुपयाला साडी.
याच्यामध्ये पूर्ण बॉर्डर कपडा बघा, ही फक्त तुम्हाला 250 रुपयाला मिळणार.
कपडा बघा हो.
यात तुम्हाला पाहिजे तेवढ्या साड्या तुम्हाला मिळतील. स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे. याच्यामध्ये 7 ते 8 कलर्स तुम्हाला मिळतील. हे 2 कलर मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला देण्या घेण्यासाठी डोला सिल्कमध्ये पाहिजे, हे बघा तुम्ही वापरू देखील शकता. याच्यामध्ये देखील खूप डिझाईन्स आहेत, खूप.
डोला सिल्क.
ही साडी देखील तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 230 रुपयाला.
मस्त.
काय बोलता?
हां, बस्त्यासाठी तुम्हाला मिळणार आहे फक्त.
<laughs> तेव्हाच लोक येतात बस्ता बांधायला.
येस.
<laughs>
म्हणून लोक
एवढ्या भारी भारी साड्या आणि एवढ्या स्वस्त.
हा. स्वस्त.
जर तुम्ही दुसरीकडनं किंवा दुसऱ्या अदर ठिकाणी घेतला तर तुम्हाला साधारणतः ही साडी 350 ते 375 पर्यंत पडते. इथे तुम्हाला फक्त 230ला येणार आहे.
230.
म्हणून लोक नाशिक असो किंवा वसई विरार असो किंवा नवी मुंबई असो, इथून लांबून लांबून आपल्याकडे बस्ता बांधण्यासाठी येऊ शकतात. सगळ्या व्हरायटी कव्हर करणं शक्य नाही. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण सुंदर अशी डोला पटोला सिल्कमध्ये तुम्हाला साड्या येणार आहेत.
डोला पटोला सिल्क.
फॅन्सीमध्ये तुम्ही बर्बरी फॅब्रिक आहे, याच्यामध्ये देखील तुम्ही अशा
बरोबरी.
बरोबर.
हे बघा, हे अशा प्रकारच्या साड्या ज्या आपल्या रात्री आपण लग्नामध्ये घालतो
हो, मस्त आहे. हो हो. त्यामध्ये.
Yes yes.
अशा प्रकारच्या साड्या, ज्याची 4-4,500 मार्केटची किंमत आहे, परंतु होम मिनिस्टरमध्ये फारच स्वस्तात तुम्हाला भेटणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही हे पाहू शकता, जर तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आवडत असेल तर हे बघा,
हम्म.
सुंदर युनिक कलेक्शन पाहिजे असेल होलसेलमध्ये आणि ट्रेंडिंग कलेक्शन पाहिजे असेल तर फक्त home minister wholesale Sari डेपोमध्ये अशा प्रकारे सुंदर सुंदर कलेक्शन आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
Home minister.
त्याचबरोबर हे बघा,
वाव. साडी बघा.
भारी ना?
पार्टीवेअरमध्ये हे बघा, सुंदर असं कलेक्शन आहे.
वाव.
खूप खूप चॉईसेबल डिझाईन आपल्याकडे भेटणार आहेत आणि तेही होलसेलपेक्षा स्वस्त मॅन्युफॅक्चरिंग भावात, कारण आपल्याकडनं साधारणतः 250 लोक लेडीज आहेत ज्या घरी जाऊन आपल्याकडनं व्यवसाय करतात, त्याच्यामुळं हा होलसेल आहे.
अच्छा.
तुम्ही प्राईस कंपेअर करू शकता आणि तुम्ही कुठून जरी आलात तर मी सांगतो तुम्ही डिसअपॉइंट होणार नाहीत, ही माझी 100% गॅरंटी, कारण तुम्हाला हजारो साड्या एकाच ठिकाणी बघायला मिळतील प्रत्येक व्हरायटीमध्ये. आता हे मी फॅन्सी आणि प्रिंट कव्हर केली आहे. चला तुम्हाला मी काठपदर पण दाखवतो.
येस, चला काठपदर सेक्शन.
ही खोलून दाखवा जरा, ही भारी वाटली.
येस, भारी वाटली ना?
<laughs>
हे बघा,
मस्त.
वाव.
ही साडी बघा, सुंदर अशी डिझाईन आहे, याच्यामध्ये मीनाकारीचं वर्क आहे, नाजूक काम केलेलं आहे आणि अशी बॉर्डर बघा एकदम सुंदर आहे.
हो. डायमंड आहेत ते एकदम.
डायमंड आहेत.
हो. म्हणजे टिकली नाही, डायमंड्स आहेत जे चमकतात समोरून, तर एवढी भारी वाटते ना.
हो.
खूप अशाच सुंदर आणि लेटेस्ट डिझाईनसाठी तुम्ही होम मिनिस्टरला नक्की या आणि त्यामुळेच लोक लांबून लांबून येतात. तर आपण आता पुढचं कलेक्शन आपण
येस,
हो.
काठपदरचं बघूया. या
चला. सो चला, हे आहे ग्राउंड फ्लोअरचं सेक्शन. आणि आता शेट कुठे? फर्स्ट फ्लोअरला.
आता वरती फर्स्ट फ्लोअरवरती काठपदर आहे, परंतु काठपदरला जाण्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो की लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी जे लागतात सुटिंग शर्टिंग, हे पाहू शकता तुम्ही, बॉक्स टू बॉक्स आहे. हे सगळे सॅम्पल्स आहेत.
अच्छा,
हे तुम्हाला पूर्ण गोडांमध्ये पाहिजे तेवढ्या म्हणजे हजारो तुम्हाला पीस भेटणार. याची सुरुवात आहे फक्त 150 रुपयापासून तुम्हाला सुटिंग आणि शर्टिंग म्हणजे शर्टचा आणि पॅन्टचा दोन्ही कपडा 150 रुपयात भेटणार तुम्हाला.
150 रुपयात,
त्याचबरोबर तुम्ही ब्लाऊज पीस पाहू शकता. देण्या घेण्याचे ब्लाऊज पीस आमच्याकडे फक्त 8 रुपयापासून सुरू आहेत.
आई <laughs> काय?
फक्त हा, हे फक्त 8 रुपयासाठी मध्ये तुम्हाला देण्या घेण्याचं ब्लाऊज पीस मिळेल.
8 रुपयात
त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता टोप्या ज्या लागतात आपल्या देण्या घेण्यासाठी, भरपूर टोप्या आहेत.
टोपी
तुम्हाला टोपी आपल्याकडे 4.5 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे.
त्यासाठी टोप्या तुम्हाला पाहिजेत तेवढ्या टोप्या तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही पेटीकोट पाहू शकता, तुम्हाला हवे तेवढे पेटीकोट्स मिळतील. पेटीकोट तुम्हाला 95 रुपयापासून चांगले म्हणजे विमलची पेटीकोट आहेत त्या 95 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग रेट मिळणार आहेत. तर देण्या घेण्यासाठी जेवढ्या देखील वस्तू लागतात, तसं तुम्ही टॉवेल म्हणला तर टॉवेल देखील आपल्याकडे 8.5 रुपयापासून टॉवेलची सुरुवात होते.
काय बोलता,
हो,
<laughs> रेट भारी आहे ना?
भारी रेट आहे एकदम रिझनेबल. रिझनेबल ना, होलसेलच डायरेक्ट.
होलसेल पण.
म्हणजे तुम्ही इथून घेऊन व्यवसाय देखील करू शकता.
हो हो,
आपल्याकडनं लेडीज घेऊन जाऊन विकतात किंवा जे दुकानदार आहेत ते देखील घेऊन जातात आणि त्याच भावात आपल्या लग्नाचा बस्ता देखील बांधता येणार आहे.
येत.
तुम्ही ही रील नक्की बघा, नक्की शेअर करा आणि शेअर करायला विसरू नका त्यांच्यासोबत ज्यांच्या घरी लग्न आहे.
येस,
तर चला पटकन आपण फर्स्ट फ्लोअरवर जाऊया. या.
चला ग्राउंड फ्लोअरला व्हिजिट दिली, आता जाऊया आपण फर्स्ट फ्लोअरला.
First floor. मोठा आहे, मोठा आहे आपण.
हा, तेवढाच. चला, हा आहे फर्स्ट फ्लोअर. जसं सुरुवातीला बोलल्याप्रमाणे थर्ड फ्लोअर आहे, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड.
हा आपण पहिल्या माळ्यावर आलो, फर्स्ट फ्लोअर आहे हा. याच्यामध्ये काठपदर सेक्शन आहे, म्हणजे डेडिकेटेडली प्युअरली सिलेक्टेड साड्या ज्या आम्ही बनवून घेतो अशा काठपदर तुम्हाला मी दाखवतो. या फटाफट.
अच्छा, चल.
आता आपण फर्स्ट फ्लोअर वरच्या साड्या बघणार आहोत. सर्व साड्या काढून तर ठेवल्यात, म्हणजे मोजक्याच साड्या काढल्यात, सगळ्या नाही काढल्या.
येस
तर दादा दाखवा आता काय आहे नवीन अजून.
नवीन तर भरपूर आहे, तुम्ही जसं शॉपला ओव्हरव्ह्यू करून दाखवलेच आहेत, पण
येस,
हो.
त्यातनं काही सिलेक्टेड साड्या मी ठेवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून की व्ह्युअर्सना आपल्याला कलेक्शन कोणते आणि रेट काय काय ते कळतील. तर काही मी तुम्हाला रेट सांगतो. ही तुम्ही पाहू शकता सिल्कमध्ये साडी आहे, सुंदर अशी देण्या घेण्यासाठी सिल्कमधली साडी. याच्यामध्ये 8 ते 10 कलर अवेलेबल आहे आणि ही तुम्हाला येणार आहे फक्त 220 रुपयाला. मार्केटमध्ये याची किंमत आहे 450 रुपये, ही तुम्हाला येणार आहे फक्त 220 रुपयाला.
वाव.
वाव,
हे बघा, याच्यामध्ये असे 7 ते 8 कलर्स आहेत, पाहू शकता.
आणि त्याचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे.
फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, पाहू शकता. हे बघा, तुम्हाला सुंदर अशी फक्त 220 रुपयाला साडी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता हा कांजीवरम ब्रॉकेट आहे, हा खूप लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये धुमाकूळ घालतो. याच्यात देखील माझ्याकडे 20 ते 22 कलर आहे. पूर्ण साडी येईल ही देखील तुम्हाला पूर्ण साडी विथ ब्लाऊज येणार आहे 240 रुपयाला.
वाव. आणि मी काय बोलत होती, आपला जर ब्लॉग बघून आपले व्ह्युअर्स आहेत ते आले तर त्यांच्यासाठी काय स्पेशल ऑफर?
बरोबर आहे. चला मी आता काय करतो, तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर देतो. ही साडी तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी चंद्रकोरची बनारसी सिल्कमध्ये ही साडी पहा, एकदम सुंदर ट्रेंडिंगमध्ये. याचं फॅब्रिक देखील खूप सॉफ्ट आहे. याची काठ बघा, बॉर्डर बघा. मार्केटमध्ये याची किंमत आहे 950 रुपये, परंतु जर आपले Pankaj Thakur सरांचा व्हिडिओ बघून आणि जर व्ह्युअर्स आले तर त्यांच्यासाठी ही मिळणार आहे फक्त 350 रुपयाला.
काय बोलता,
वाव.
फक्त 350 रुपयाला.
350 रुपये.
याच्यात देखील 7 ते 8 कलर्स अवेलेबल आहेत आणि 4 ते 5 डिझाईन अवेलेबल आहेत.
काय
आणि अजून एक ऑफर देतो मी, चला आज आहे ना, आज अजून एक ऑफर.
ऑफर ऑफर.
ही साडी प्रत्येकाच्या घरात किंवा प्रत्येकाने कधी ना कधीतरी पाहिली असेल. ही धर्मावरम आणि कांजीवरम ट्रेंडिंगमध्ये आर्टिकल्स आहे.
हो.
ही देखील प्युअरमध्ये 750 रुपयाची किंमत आहे, परंतु होम मिनिस्टर होलसेल साडी डेपोमध्ये मिळणार आहे आपल्या व्ह्युअर्सना जो व्हिडिओ घेऊन येणार आहे फक्त 350 रुपयाला.
350 रुपये ही पण.
वाव.
वा, भारी साडी.
350 रुपयाला, 750 रुपयाची साडी होलसेलमध्ये ती तुम्हाला मिळणार आहे फक्त 350 रुपयाला. पाहू शकता,
अजून होलसेलमध्ये.
अजून होलसेल, अजून भाव कमी, मस्त.
हे बघा अजून होलसेल. Yes yes. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता मुनिया बॉर्डरमध्ये ही देखील साधारणतः 1500-2000 रुपयाची साडी आहे. ही तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 499 रुपयाला.
अच्छा.
फक्त 499. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊन येऊ शकता. याच्यामध्ये नथ पैठणी सध्या लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन चालू आहे.
हा हा हा.
फॅब्रिक देखील सॉफ्ट आहे. हळदीसाठी आणि लग्नासाठी तुम्ही जर बनारसी सिल्कमध्ये बघताय तर तुम्ही बघता बनारसी सिल्कमध्ये प्युअर कॉपरमध्ये फुल वर्क केलेलं आहे. मार्केटमध्ये याची 1500 ते 2000 रुपये किंमत आहे. याच्यामध्ये 1 2 3 4 5, जवळपास 5 आणि अजून 3 कलर, म्हणजे 8 कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला मिळणार फक्त 760 रुपयात ही साडी मिळणार आहे.
काय बोलता,
काय बोलता, 760.
हा,
कपडा बघा एकदम सॉफ्ट आहे.
कपडा भारी ना.
हा.
एकदम सॉफ्टमध्ये आहे. त्याचबरोबर तुम्ही पेशवाई ऐकलं असेल, हे बघा पेशवाईमध्ये देखील माझ्याकडे 8 ते 10 कलर्स अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पेशवाईमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये याची किंमत आहे 2 ते 2200 रुपये किंमत आहे. तुम्हाला मिळणार आहे फक्त 750 रुपयात.
अच्छा.
हे बघा अशा प्रकारचे कलर्स देखील येणार आहेत, सुंदर कलर आहेत आणि तुम्ही नक्कीच या साड्या वापरू शकता.
750 रुपये.
750 रुपयात तुम्हाला मिळणार या सर्व कट.
आणि त्या कपड्याला शायनिंग पण आहे.
हो.
गिफ्टिंगसाठी किंवा स्वतः तुम्ही लिननमध्ये बघाल तर सुंदर असा इंग्लिश 7 ते 8 कलर्स आहेत.
अच्छा.
अच्छा, इंग्लिशमध्ये.
अशा हा इंग्लिश कलर्समध्ये असे पाऊच येईल तुम्हाला. याची देखील मार्केटमध्ये 1200 ते 1400 रुपये किंमत आहे. ही फक्त तुम्हाला 770 रुपयाला मिळणार आहे. खूपच छान सुंदर साड्या आहेत.
वा.
काय बोलता,
हे बघा अशा प्रकारचे 1 2 3 4 हे कलर्स आहेत. अजून पण 3-4 कलर असतील अवेलेबल. अशा प्रकारचे तुम्हाला दाखवतो.
कपडा मस्त आहे ना.
कपडा खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे आणि
वाव, साडी बघा.
वाव.
अशा प्रकारची ही तुम्हाला साडी येणार आहे.
सुंदर अशी पूर्ण भरलेली साडी आणि एकदम सुंदर वाटेल, तुम्ही लग्नामध्ये घालू शकता किंवा ऑफिशियल वेअरमध्ये देखील ही साडी वापरू शकता.
येस.
थोडा युनिक आणि कॉम्बिनेशनमध्ये हायब्रिडमध्ये आपण पटोला डिझाईन बघू शकता. बनारसी सिल्कमध्ये पटोला घेऊन गेलाय. महाराष्ट्रीयन म्हणजे आपल्या आगरी कोलीमध्ये ही सध्या पसंतीची साडी मानली जाते.
येस.
हे बघा,
हो, अशा साड्या लावतो आपण आवडीने.
लावतो हो.
<laughs> मस्त आहे, कपडा पण भारी आहे.
कपडा एकदम सॉफ्टमध्ये येणार आहे. हे बघा, अशा प्रकारचा येणार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे, सुंदर. त्याचा ब्लाऊज देखील सुंदर आहे आणि त्याचा पदर देखील खूप सुंदर येणार आहे.
हा ब्लाऊज पीस आहे.
आणि याची देखील किंमत राहणार आहे फक्त 399 रुपये.
वाव,
काय बोलता?
सिल्कमध्ये तुम्ही जर बाहेर घ्यायला गेलात तर याची हमखास 700 ते 800 रुपये किंमत आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असं फॅब्रिक आहे,
एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट.
एकदम ती चोपून बसेल. फक्त 399 रुपयाला तुम्हाला होम मिनिस्टरमध्ये भेटणार आहे. हे पाहू शकता, याच्यामध्ये साधारणतः माझ्याकडे 10 ते 12 डिझाईन्स अवेलेबल आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढ्या साड्या तुम्हाला भेटतील. 50, 100, 500, 1000 तेवढा पूर्ण स्टॉक माझ्याकडे अवेलेबल. या सगळ्या सॅम्पल्स आहेत. अजून तुम्हाला दुसरी व्हेरायटी दाखवतो. त्याचबरोबर जर तुम्हाला लग्नाच्या शालूची खरेदी करायची असेल तर आपल्याकडे 950 रुपयापासून शालूची सुरुवात आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व शालू तुम्हाला मिळणार आहेत.
म्हणजे 950 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
हा, हे शालू तर 950चेच आहे.
वा.
तुम्ही पाहू शकता सुंदर आहे बघा, या प्रकारचे शालू आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 950 रुपयाला हे शालू मिळणार.
अच्छा.
पूर्ण पूर्ण छान तुम्हाला भेटणार आहे. ज्याची मार्केटमध्ये किंमत आहे 2000 ते 2200 रुपये. एकदम चोपून तुम्हाला शालू बसेल.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 डिझाईन्स आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 कलर्स देखील तुम्हाला पाहायला मिळणार. हे पाहू शकता.
म्हणजे होम मिनिस्टर मध्ये प्रत्येकाच्या बजेटनुसार साड्या आहेत. असा एक पण माणूस येणार नाही लो बजेटवाला पण म्हणजे खुश होऊन जाईल का साड्या घेऊन आणि खुश होऊन जाईल, असा बजेट आहे.
त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता थोडा हेवी रेंजमध्ये हे बघा, अशा भरलेल्या याच्यामध्ये आता सध्या लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये जे डिझाईन चालू आहेत हे बघा, अशा प्रकारे शालू तुम्हाला मिळणार आहेत.
हो.
एकदम होलसेल भावात, म्हणजे एकदम मॅन्युफॅक्चरिंग भावात तुम्हाला मिळणार आहेत.
ये हेवी शालू.
हो, हेवी.
हे बघा अशा,
जुना ट्रेंड तो जुनी लोक म्हणजे पहिला घालायचे शालू, आता तो परत आला.
हे बघा, हे पूर्ण राजेशाही तुम्हाला घातल्यानंतर ती नवरीला एकदम युनिक वाटेल.
वाव.
बघा पूर्ण काम सिरोस्कीचं काम केलेलं आहे, जरकनचं काम केलेलं आहे.
हो, सिरोस्की डायमंड. मस्त.
कारण कसं आहे की लग्न एकदाच होणार असं ताई, त्याच्यामुळे शालू देखील
<laughs>
हो.
बरोबर ना, किंवा नवरीचा शालू देखील असं युनिक पाहिजे.
हो,
हे बघा,
युनिक पाहिजे. हो.
अशा प्रकारचं पूर्ण आता व्हिडिओमध्ये किती दिवस असेल मला माहित नाही,
हो, पण समोरून भारी वाटतंय.
समोरून भारी वाटतात.
अशा प्रकारचं आहे.
Swarovski diamond.
तर या व्हिडिओच्या मार्फत मी फक्त एवढंच सांगेल आपल्या गावकऱ्यांना, आपल्या आगरी कोली समाजाला एवढंच सांगेल की आपल्या घरात जर लग्न असेल तर फक्त आणि एकच नाव, ते म्हणजे home minister wholesale sari depot.
Home minister.
Number दिलेला आहे आणि ॲड्रेस देखील दिलेला आहे. तर आपल्या घरात लग्न असेल किंवा आपल्या जवळच्यांचं लग्न असेल तर नक्की ही रील शेअर करा आणि व्हिजिट करा होम मिनिस्टर होलसेल साडी डेपोला.
हो नक्कीच, कारण लग्नाचा बस्ता जर तुम्हाला बांधायचा असेल तर तुम्हाला एकाच छताखाली सर्व गोष्टी मिळतील. टोपी म्हणा, शर्ट पीस, पॅन्ट पीस, साड्या, एक मॅचिंग साड्या, म्हणजे तुमचा जो बजेट असेल त्या बजेटनुसार सर्व साड्या भेटतील. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन का नक्की एकदा व्हिजिट करा होम मिनिस्टरला, जो की आहे गोवा नाक्यावर संदीप हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर.
तुम्ही आता साड्या बघितल्या असाल आणि जसे शेठ बोलले, भक्ती बोलली, तशाच इथं मामा येतो टोपी घालून. मग मामाला टोपी घालायची असली तर इथं टोप्या पण भेटतात. टावेला तर रास आहेत, बघले असेल तुम्ही मगाशी टावेलांचा थरचे थर भरलेला आहे.
हो, जाम आहेत त्या पण.
साड्या तर बाबा समुद्रासारख्या आहेत साड्या. सो कशाला वेळ लावता, लवकरात लवकर या, होम मिनिस्टरला व्हिजिट करा आणि मनपसंतचा बस्ता बांधून घ्या.
बांधून घ्या.
यांचा ॲड्रेस दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.